आज 21 मार्च म्हणजेच जागतिक वन दिन आहे. वन दिनाचं महत्त्व सांगणारी एक छान अशी कविता तुम्हा विद्यार्थ्यांसमोर मी या ठिकाणी सादर करू इच्छितो. लक्ष द्या सगळ्यांनी. राष्ट्रीय संवर्धन म्हणजेच राष्ट्रीय वन संवर्धन दिन हा 23 जुलै या दिवशी देखील त्या ठिकाणी त्याला मानत असतात आणि म्हणून त्या धर्तीवर आधारित आपण या ठिकाणी ही कविता सादर करणार आहोत. दिन 23 जुलै वन संवर्धन दिन, चला वने वाढवूया, करू तयांचे जतन. ओ दिन 23 जुलै वन संवर्धन दिन, चला वने वाढवूया, करू तयांचे जतन. सारी वन उत्पादने नळ माणसाची तारी, माती पाणी वृक्ष प्राणी यासी वनच उभारी. ओ वन संपत्ती सरता जीवसृष्टी लय होई, अशी अवनी देखणी तिची सारी लया जाई. वन संपत्ती सरता जीवसृष्टी लय होई, अशी अवनी देखणी तिची सारी लया जाई. ओ झाड झाड लावूनिया करू तयांचे जतन, फुटे जीवन पालवी मन जाई आनंदून. ओ झाड झाड लावूनिया करू तयांचे जतन, फुटे जीवन पालवी मन जाई आनंदून. वन संवर्धन कृती तिचे महत्व जाणूया, जीवसृष्टी रक्षणाला आता प्राधान्य देऊया. वन संवर्धन कृती तिचे महत्व जाणूया, जीवसृष्टी रक्षणाला आता प्राधान्य देऊया, आता प्राधान्य देऊया, आता प्राधान्य देऊया.